हो.
तुझं लग्न झालंय का?
नाही.
लग्न झालं नाही अजून?
नाही.
एवढं मोठं झालं, लग्न झालं.
नाही.
मला ओळखते का? मी मी जिल्हाध्यक्ष आहे.
नाही. दादाजी.
मला नवरा करते का?
ऐ!
मम्मी जवळ सांगते मम्मी.
जोडीदार, जोडीदार, तू खाले बसले, मला अपमान वाटी राही ना, मला लय अपमान वाटी राही ना. तू तू जिल्हा अध्यक्ष होय बापू, मी सभापती चांगले, मला लय अपमान वाटी राही ना रे.
काय म्हणे भाऊ? तुला कसं काय जाय रे यार?
नाही रे, मी लय तुला लय गरीब समजत रे मी.
कपडा बी बदल.
हा ले, अरे मायने तो लय गरीब पोरगा आहे तू.
पुन्हा मामी दिसले रे.
तू बी जिल्हा अध्यक्ष होय दोन तीन.
खुर्चीवर मी पडू का? तू खाली बसती ना, चालेल चालेल.
आओ बरोबर मार.
काय झालं बेटा, काय झालं सांग मला लवकर.
अम्मा, हे खुर्चीवर बसलेला बाबा मला काय म्हणतो, मला नवरी नवरा करते का म्हणे.
हा, काय? तुझ्या बाजूला मी सांगते, त्याला खबर घेते चांगली मी.
छोटे मिया बडे.
अरे बाबा! ए, करेल!
ए, ए, काय केलं मी?
ओय, नालायक! ओय, बेशरम!
काय झालं?
अरे इला दाबरा, इला दाबरा.
काय बोल?
ए!
ओय, थांब थांब, ते मनावर दाबा, ते तुला सांगतो मी.
काय बी बोलताय का? हा?
काय म्हणते तू? काय झालं?
काय अक्कल बिक्कल आहे का नाही याला?
काय बोलला?
माझ्या मुलीला रडून पाठवलं. काय बी बोलतोय?
काय बोलला?
माझ्या मुलीला काय म्हणतोय ते? मला बाईक, मला नवरा करतो का असं?
तुझ्या मायला आपण जेवणाला आलो, जिल्हा अध्यक्ष तालुका सभापती आहे, तू असं बोलतो का? हे बाई, माझा मित्र तसा नाही बोलला.
मग कसं बोलला?
तुझी मुलगी वायना करता आली, याने सांगितलं, हे बाई इथं मीठ नाही, मीठ आण.
हा हा हा.
तिने मीठ राहून शंभू टाकून दिला.
आम्ही शंभर टाका खाऊ.
त्याचं काय ते का?
नाही हो, नाही हो, एवढं लहान हो, एवढं छोट.
आणि आम्हाला मारते का?
गाड गाड
ओय!
जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष खुर्चीवर बसू.
शंभर गाड गाड.
आप्पा असा सामा उपडी जाईल.
एक बे माणूस काय पाहतोय? ओय!
फोन नंबर माहिती नाही ना.
तुझ्या एवढं पहिला करा करा.
सॉरी सॉरी, तुमच्या दुसरीला मुलगीला पाठवा, दुसरी मुलगी पाठवा.
हा
तू खाल्ली जावा आमचे फक्त धाकटी धाकटी होईना ती. आई मोठी आई शमडी झाली आई शंभर काय
जोरदार मला कपडा
म्हणा बापरे बाबा
मी जिल्हाध्यक्ष आहे. मी
साला ऊ चाल चाल पांट बदलाय रे ना साला.
नाही, मला काय म्हणणे, तू मार खाऊन काम करशील का?
हा नाही रे भाऊ, कोण मार खायचंय काका?
तू सभापती.
मला सांगू नको पण नंतर
बोलून घेते मी माझ्या लहान मुलीला.
हा काय नागे नागे गोदाडू.
बोला तुम्ही.
अरे तू काय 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 बोलली
अरे तिला आलं नाही ते की मी माझ्या लहान मुलीला पाठवते नाही.
ती म्हणे नागे नागे दाटीव का म्हणे काय नाही मी कदा कपडा दामला फिरून आले.
Order order.
बोलून घेते मी. हा बेटा इमला.
जब दर्द जिया में उठता है या प्यार का कांटा चुभता है। बाबूजी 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 बहुत दुखता है, बाबूजी बहुत दुखता है। हल्का हल्का मीठा मीठा प्यारा प्यारा। जब दर्द जिया में उठता है या प्यार का कांटा चुभता है। बाबूजी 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 बहुत दुखता है, बाबूजी बहुत दुखता है।
ए, तुम्ही हॉटेलमध्ये किती लोक आहे?
तीन.
तीन. कोण कोण?
माझी मम्मी, माझी दीदी आणि मी.
हं? तुझी मम्मी आणि तुझे वडील कुठे आहे?
हा. माझे वडील गेले.
गेले?
हा.
वारले?
हा.
तुला वडील नाही? तुझ्या आईला जाऊन सांग, तो खुर्चीवर बसलाय ना, त्याला नवरा करते का म्हणा.
नाही, तुम्हाला जायचंय का? हा. हा? तू माझ्या मम्मीला असं बोलला, मी तुझं नाव माझ्या मम्मीला सांगेल. मम्मी.
जोरदार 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 जोरदार. कपडा बदलाव, कपडा बदलाव, टोपी दे. तू खुर्चीवर बस, खुर्चीवर बस, खुर्चीवर बस.
माना राणा ना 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 बाई ना मार खावाना पात्र होऊन नका लगेच कपडा बदला, टोपी दे आणि चिपकाव तू रे तुला कळाले तू आणि मार खावाले. चला साला चांगल्या दिवसात फेकून साला तू पब्लिक मा बरं.
एवढसा जीवता जीव माझ्या दोन दोन मुलीला रडून रडून पाठवलं तुम्ही.
दोन दोन्ही होती, एक एकच लेन होती.
आ?
हा. एक एकच बोललो होतो बस.
काय तुम्हाला अक्कल मिकाल का?
काय झालं?
लाज मी कुठं ठेवण्याला घरी ठेवून आले का तुम्ही?
ए ए ए हिला समजव रे.
आकली मिकलीचा पत्ता विचारे का तुम्हाला? आ? ए!
अरे याडीने भोशी, अरे अरे याडीने भोशी म्हणजे
ए! कोणती शिया काय करताय?
तो म्हणे तुम्ही माय कशी काय म्हणे, असा म्हणे तो.
कचोरी खाय.
ना.
तब्येत चांगली आहे का बुवा? ते असं तुला काय बोललं?
हो हो, चांगले चांगले.
काय कोणी बोललं का त्या पोरीला? कोणी काय बोललं का?
तुम्हाला काय अक्कल मिकल तुमचा या एवढसा मित्र एवढसा
अरे या एवढ एवढा नाही. अरे त्याला
तुझ्या मायला जिल्हा.
ए!
त्यांना त्यांना उंचाईवर जाऊ नको बरं, त्यांना तू देखील नाही अजून.
काय?
स्वभाव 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 बेकार आहे. आई तुम्ही काय म्हणता? तुमची मुलगी या ठिकाणी आली हा, त्या वर्णामध्ये पाय घालून दिला, सर्व पाय वर्ण फेकून दिला.
हा हो का?
म्हणजे पाय घालेल वरण खाऊ का आम्ही?
चल, आपल्याला जेवण करायचं नाही, चल.
वरून पाहिजे.
ए आम्ही जातोय.
चाल चाल, काय गरज नाही आम्ही जेवण करायला. चाल.
मला त्यावर काय माहिती नाही, माझं बिल काढा.
काय बिल कसं ना, लाईन बिल
बिल बिल लवकर. ए, जेवणाचं बिल, जेवणाचं
कितले पैसा बोल, रुपया बोल, रुपया बोल.
अरे रुपया बोले तू
खडकून येतो ना तुम्ही. ए किती झाले?
लवकर पाच हजार रुपये काढा.
पाच हजार.
पाच हजार रुपये लवकर काढा, लवकर
पाच हजार बिल
जोरदार
जाग्यावर.
बस
पैसा नाही, बचू बचू करू नका ते.
तू ते टाक आप्पा.
अ, थांब. ए किती झालंय?
पाच हजार.
पाच हजार रुपये घे.
हा.
तुला माहिती आहे का आम्ही कोण आहे?
काय? कोण आहे?
जिल्हा अध्यक्ष, तालुका सभापती.
हा.
तुझं हॉटेलचं लोसन काढलंय?
ए
अरे लोसन नाही ना रे काका, लायसन सांग रे काका, का लोसन काढा ना राडे.
हा, लायसन काढलंय? लायसन
नाही काढलेलं होता दादा मी.
लायसन काढलं नाही?
नाही.
ए हॉटेल जमा करा.
आ! आ!
हॉटेल जमा करा.
मायने तुम्ही नाही पाच हजार बिल काढ आणि आठ.
तुला ए तुला हॉटेलची परवा आहे का?
हा.
आमचं तोंड दाबा.
हा ओ बाप, अरे तुझा जीव एक कोंबडी ना मॅग मागे तर ठुसकून निघ जाईल ना.
आता आई उपाड दिन रे. ए तोंड दाबणं म्हणजे तुला माहिती आहे का?
हा. नाही.
आम्हाला दहा दहा हजार रुपये देते का, नाहीतर हॉटेल जमा करू का?
असं का? पण माझे ए! त्या खंब्याला हात नका लावत बरं, तोडतात नका नवी पण
नाही, खंबा लोक लावतो, लाईटली धरले जो.
हा लाईटले धरले जो सल्ल्यान माहिती राही जो.
ए भाई, तुला हॉटेलची परवा आहे का?
हा. हा.
पैसे काढ मग लवकर, वीस हजार रुपये.
बरं.
वीस हजार दहा त्याचे दहा माझे.
ए हॉटेल जमा करा.
ए! मी पैसे देते पण पैसे माझ्या भावाजवळ आहे माझे सगळे.
ए तुझा भा भाऊ असं का तुझा बाप असं बोला.
भाऊ बापो कोणी हो तुम्ही आजे भाऊ.
बरं तुम्ही दोघा जण इथे थांबून घ्या, मी माझ्या भावाला फोन लावून घरी बोलून घेते.
आम्ही जिल्हा अध्यक्ष आहे.
हा आम्ही काय बी करसूत का रे भाऊ, आमले पटी जावं
माझ्या हॉटेलमध्ये बोलून घेते.
बोला
करसूत.
ए काय काय
ए आम्ही जमा करणार नाही.
बोला बोला. तिने बिल देऊ दे द्या.
ट्रक, ट्रक.
काय म्हणे म्हणे माझी टरक कोणी
अरे तुम्ही माने ट्रक नाही, आमना बापना चारशे सात.
ए बोलती रिंग वाजू राहिली ती.
चाल बोलो
ट्रक ट्रक.
म्हणजे बोलली नाही का?
हा.
जागावर टर्रक टर्रक
हॅलो.
हॅलो, कोण बोलत आहे?
हॅलो दादा,
हो ताई, हो काय झालं?
तुम्ही इथं तुम्ही लव तुम्ही इथं लवकर येऊन घ्या- येऊन जा.
काय झालं पण?
दोन लोक येले.
दोन माणसं आले कशासाठी?
हा, एक एक लहान लेकरू आहे, एक माणूस आहे.
लेकरू आहे
ते ऐका जप्पा दावे राहिली रे.
ताई.
लेकरून भाऊ माहिती नाही आता.
थांबा तुम्ही त्या ठिकाणी आलोच आम्ही त्या ठिकाणी.
तुम्ही लवकर या इकडं.
एवढ्या टाइमले पेशंट कोण लई चालणार आहे?
भास्कर भाऊ
जोरदार.
आओ
आई बाई का ठेंगा सोसायटीने चेअरमन नाही रे. आई ठेंगावाला बोलायली ना तिने.
ओय भटकर हो.
कोण क्षेत्र
ए, कोण आहे तुम्ही रे?
हा?
हे हॉटेलमध्ये आमच्या बहिणीच्या हॉटेलमध्ये आले आणि दादागिरी करतात रे.
तुम्ही?
कोण आहे तुम्ही? नीच चालत हराम खोरांनो.
तुम्ही कदा
अरे नाही हो दाद्या
ए
नाही, तुम्ही पेट्रोल पंपावर शेत का?
दादा,
ए नीच चालत हराम.
अरे त्याची रे काकाच्या.
पेट्रोल पंपावर नाही.
काय पेट्रोल पंप लक्ष दिसत आम्ही? हा पेट्रोल टाकतो.